नमस्कार. आज राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने बीडमध्ये उपस्थित राहत असताना माझ्याबरोबर पोलीस अधीक्षक नवनीतजी, त्याचबरोबर आपण सर्वजण प्रिंट मीडिया, सोशल मीडियाचे पत्रकार बांधव. बीडमध्ये गेल्या काही दिवसापूर्वी उमा किरण कोचिंग क्लासेसच्या बाबत जी घटना घडली ती गुरु शिष्य या नात्याला तर काळीमा फासणारी आहेच, पण त्याचबरोबर उद्याच्या समाजाचं भवितव्य असलेली तरुणाई विद्यार्थी दशेमध्ये शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण करत भय निर्माण करणारी तसेच पालकांना देखील अस्वस्थ करणारी आहे. यामधील आरोपी प्रशांत खाटोकर आणि विजय पवार यांच्यावरती 26 जूनला गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींना फरार होण्यासाठी मदत करणाऱ्या अजय नारायण बोत्रे यांनाही BNS अंतर्गत नोटीस देण्यात आलेली आहे आणि या आरोपींना 29 तारखेला मांजरसुभा येथून पोलीस पथकाने अटक केली. या घटनेचे पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले. या दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना आज दिनांक 5 तारखेपर्यंत रिमांडवरती ठेवण्यात आलेलं आहे. या दरम्यान राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही याची दखल घेतली होती आणि एकंदर 1000पेक्षा जास्त संख्या असलेल्या विद्यार्थिनींच्या या कोचिंग क्लासमध्ये अशा पद्धतीने घटना घडणं हे अत्यंत दुर्दैवी होतं. यामध्ये CCTV footage, CDR असतील आणि त्याच्या संदर्भातले सर्व माहिती, मोबाईल, लॅपटॉप जी काही उपकरणं त्या ठिकाणी असतील ती जप्त करून त्याची माहिती ही पोलीस स्टेशनला जमा करावी. त्याचबरोबर इतर विद्यार्थिनींच्या बाबत अशा काही घटना घडल्या असतील तर विद्यार्थी पालक यांना देखील आम्ही आवाहन केलं होतं की त्यांनी समोर यावं, मोकळ्याप्रमाणे आपली जी काही तक्रार असेल किंवा या अगोदर अशा पद्धतीचे अनुभव जर कोणाला आले असतील किंवा अशा प्रसंगामधून जर कोणाला जावं लागलं असेल तर ते त्यांनी पोलीस स्टेशनला सांगावं. यामध्ये आमचा भरोसा सेल असेल, जिमोबा असेल, यांच्याशी संवाद साधावा, ज्यांच्या माध्यमातून यांची तक्रार नोंद केली जाईल. आपल्याला भेटण्यापूर्वी मी संबंधित पीडित मुलीला आणि तिच्या पालकांशी जवळजवळ एक तासभर बोलत होते.
या सगळ्यांमध्ये एप्रिल 2024 पासून प्रशांत खाटोकर आणि विजय पवार हा या विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण करत होता. याच्यामध्ये जेव्हा एखाद्या गोष्टीचा संयम सुटतो तेव्हा त्या विद्यार्थिनीला असं वाटलं की आता या गोष्टीचा अतिरेक होतोय आणि म्हणून ती पालकांबरोबर बोलून मोकळेपणाने त्यांनी तक्रार दाखल केली. तर त्या मुलीला एप्रिल 2024 पासून आजतागायत ज्या परिस्थितीमधून जावं लागलं, मला वाईट वाटतंय की हे त्या मुलीचे मेडिकल रिपोर्ट पाहिले आणि मन अस्वस्थ होतं की तिला डॉक्टरांची ट्रीटमेंट एवढ्या दिवसामध्ये घ्यावी लागली. प्रचंड मानसिक ताण, नैराश्य आणि यामुळे दररोजच्या जीवनामध्ये वावरत असताना तिचा गेलेला आत्मविश्वास असेल आणि या नैराश्यामुळे वाईट विचार करत आयुष्य संपवावे की काय इथपर्यंत तिची मजल या विकृतीमुळे गेली. खरं तर प्रशांत खाटोकरने तिच्याबरोबर ज्या पद्धतीची वर्तणूक केली हे तिने विजय पवार यांना सांगितल्यानंतर विजय पवारचं वाक्य हे माझ्यासाठी अत्यंत धक्कादायक होतं. विजय पवार तिला म्हणत होता की प्रशांत खाटोकरला आम्ही त्याच्यासाठीच ठेवलेलं आहे. या विकृती आहेत, या विकृतीच्या विरोधात तर कारवाई नक्कीच होईल, पण